झाला तर येत्या बस. असंच धर, बटन दाब मग कोणचं बी. बस आली यायला 8:30. आता येत्या बस.
मग आता नाही.
8, 8:05 झाले.
आता जवळ आली शेल. आता जवळ.
आता जवळच येते मग.
पुरं तोंडावर येते. काय तेच थांबत्या. मग थंडी लागली का मुतूच येते मम्मी.
आलंय का? जा करून ये गप. जा पटकन, बस येते तिकडे, बसकडे बघत करून गप म्हणे. हाय, कमेंट करा प्लीज. बरोबर बस आली का? आवाज करतात का? हो, जा आहे. 8:06 झालं तर 8:10ला येते.
मग तुझं दोन बस.
हाय राजन, हाय राजन दादा, कमेंट करा प्लीज.
हे लागते म्हणलेला आवाज येत नाही का तुला? लागते रे, ट्रॅक्टर मध्ये पडत नाही ते. पलीकडच्या लोक येते घरा.
बस.
आली. आता येते.
सेवन झाले की?
सेवन.
8 7.
8 7 झाले.
8 8 झाले का नाही? झाले. जल्दी. मम्मी, आम्ही आलो का एक आठव मिळत्या आणि मागेच बसत्या. काय तर कळणार बी आणि बस नाही गेलं एक आठवून जातो, एक आठवून मिळली का आठवून जातो आणि एक बसच्या बस नाही जात. असं तर पुरा बसलो नाही. ते ते आठवली त्याला जाणलो. बस तिथंच पंचायत झालं म्हणजे असंच जावं लागल. 9 आता 10 आता 8 9 झालंय. 8 9 10 8 9 1 2 3 4 5 6 7 8 9 8 9 8 9 8 9 10 9 10 9 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
गप्प बस.
98, 90, 98, 97, 96, 95, 94, 93, 92, 91, 50, 50, 49, 48, 47, 46, 45, 44, 43, 42, 41. उलट बोलायला तर किती स्पीड चालू झाली. किती स्पीड घेऊन चालली आहे. कुठं असं मला का
अरे इधर अभी टाइम है।
आम्ही एवढ्या घरामध्ये काय करता तुम्ही?
तसं म्हणून गप्प बसले.
8:11 झालं. बसलो जाऊन कुठं मारू?
कुठं मारतोस बघ.
येत ती होते का नाही येत नाही ते. हा लाईट.
तिथं माती काढल्या तर ते माती नाही चालत तिथं ट्रॅक्टर.
मग बस साईडने जाऊन तिथून.
तिथं कशाला येते बस? बस इकडून येते, बस इकडून येते.
कुठून येते?
ट्रॅक्टर तिकडून येते. हे तस का बसलेस रे? आता येते बघ इकडून.
झोपला.
8:12 झाले, 8:12.
पुढं नाही नसते ते. येत नाही.
हम्म हम्म. अप्पिशी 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 अप्पिशीच बोलाले कवा बघितलं तर. शाळा जायचं नाही, परीक्षा नाही तर. हा.
पण एक लाईट पण ना.
येते आता, रोज येते ती ना.
मग गेट वाजते ते, मग गेट कॉल झाली. त्याने असं फिरवते बघ. त्याने का तरी गेट घेतल ते, म्हणजे ते तरी हल्लो जात आहे थोडं. तर दाबला का करत, पुन्हा सिक्स दाबला का. ते आता ट्रॅक्टर आलते बघ, आता स्पीड चालली होती बघ, ते इथं किती घेतल तर मला सांगू, फोड घेतल तर म्हणजे स्पीड चाललं होतं. नाही घेणार. 10 वाजे कोणी इथंच बसावं लागल.